बेळी ग्रामाच्या सद्भक्तांनी हे सगळं प्रयत्न करून आपण करू म्हणून शब्द दिलेले. एकदा अजून एकदा त्यांना अभिनंदन करा टाळ्या वाजवून. आता याच्यानंतर मी श्री सद्गुरू सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज यांना विनंती करतो की त्यांनी आपलं आशीर्वचनपर अमृतोपदेश सुरू करावा.
श्री गुरुभ्यो नमः.
कोणाचं तरी सी टाईप चार्जर आहे.
लिंगैक्य सद्गुरु योगी राजेंद्र शिवाचार्य महाराजांना त्यांच्या आज पुण्यस्मरण दिनी प्रथमतः मी स्मरण करतो आणि त्यांच्याच इच्छेनुसार ही जी रथयात्रा होत आहे, त्यांचं ते एक स्वप्न होतं, त्यांची इच्छा होती, ती इच्छापूर्ती तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं महाराजांच्या माध्यमातून पूर्ण झाली. आणि गेल्या सहा वर्षापासून मुखेड ते बेळी मिरवणूक आणि बेळी येथे हा रथोत्सव होतो. या रथोत्सवाचे केंद्रबिंदू आमचे आत्मीय सद्गुरू डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर, सद्गुरू अंबेजोगाईकर महाराज, सद्गुरू सोनपेठकर महाराज, सद्गुरू जिंतूरकर महाराज, सद्गुरू आलमेलचे महाराज, देवणीचे महाराज आणि अजून एक नवीन आलेत महाराज, ह्या सर्व नेलूर सर्व गुरुवर्यांच्या चरणी प्रथमतः आम्ही वंदन करतो. आणि खरोखरच हा एक नेत्रदीपक सोहळा आहे. पहिल्या रथयात्रेला परमपूज्य राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य आप्पांचाही हात लागला होता आणि अशा रीतीनं मुखेड आणि बेळी या दोन गावाला जोडणारा हा एक ऋणानुबंध आहे. एवढं अंतर मिरवणूक येते, तिथला कार्यक्रम समारोप करून आज महाराजांचं पुण्यस्मरण आहे, तिथला प्रसाद, तिथला कार्यक्रम आटपल्यानंतर त्या पुण्यस्मरणाच्या उत्सवाचा समारोप हा रथयात्रेने बेळीमध्ये होतो. ही एक भाग्याची बाब आहे, बेळीकरांच्यासाठी अत्यंत महत्वाची बाब आहे. सगळ्यांना माहिती आहे, लिंगैक्य महाराज हे अत्यंत तपोनिष्ठ आणि आचाराला अत्यंत निष्ठुर आणि कडक होते. त्यांनी दहा बारा वर्ष मौन केलं होतं आणि त्या त्यांच्या तपश्चर्येची ही फलश्रुती आहे.
आणि या रथयात्रेचं यजमानपद घेण्यासाठी अनेक लोक तयार होते, अनेक गाव तयार होते, त्यांच्या ते भाग्यात नव्हतं कदाचित, आणि ते बेळीकरांनी करून दाखवलं, ही सुद्धा विशेष बाब आहे. रथयात्रा कर्नाटकमध्ये अनेक ठिकाणी, आत्ताच आम्ही महाराज मंडळी बोलत होतो, आम्ही कोट्टूरला एक रथ पाहिला होता, परत सुयोग मंदिरला एक मोठा रथ आहे, आपल्या उज्जैनी पीठातही मोठा रथ, अनेक ठिकाणी रथयात्रा कर्नाटकामध्ये होत असतात. त्याचबरोबर जगामध्ये प्रसिद्ध असलेली जगन्नाथपुरीची रथयात्रा आषाढ महिन्यात होणारी सगळ्यांना माहिती आहे. तर त्या जगन्नाथपुरी असेल किंवा कर्नाटकातील त्या रथयात्रा असतील किंवा लिंगैक्य महाराजांच्या पूर्वाश्रमीच्या गावाजवळ असलेली कलबुर्गीच्या शरणबसवेश्वरांची रथयात्रा असेल, त्यांच्या त्या संकल्पनेतून त्याचं एक छोटंसं रूप का होईना आपल्याला इथं पाहायला मिळतं. आणि आत्ताच आमच्या बेळीकर मंडळींच्या वतीनं आरगळेंनी एक संकल्पना मांडली की आजच्या दिवशी आम्ही इथं यात्रेचं स्वरूप किंवा यात्रा भरवण्याचा आम्ही प्रयत्न करू. खरोखरच हा उत्सव उत्सव झाला पाहिजे आणि याचं रूपांतर यात्रेत झालं पाहिजे. आणि ते तुम्ही बेळीकर मंडळी ठरवल्यानंतर निश्चितच करता, कारण बेळी हे सद्भक्तांचं गाव आहे. या ठिकाणी या परिसराला लिंगायत जगद्गुरू सिद्धलिंग सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी मोठे जगद्गुरू पहिले, त्यांचं सुद्धा वास्तव्य इथं लाभलेलं आहे. त्यांचं चरणस्पर्श त्यांनी इथं गोशाळा करण्याचं ठरवलं होतं. म्हणून अशा ह्या पावन भूमीमध्ये महादेव मंदिरही निर्माण झालं, रथयात्राही सुरुवात झाली आणि लवकरच पुढच्या वर्षीपासून इथे यात्राही सुरू होईल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि या रथयात्रेच्या निमित्तानं एवढ्या दूरदूरून अनेक महाराज मंडळी आज तुम्हाला दर्शन देण्यासाठी आलेले आहेत, त्यांचं सुद्धा कृपा आशीर्वाद, आशीर्वचन रूपी आशीर्वाद सर्वांना घ्यायचा आहे. त्यासाठी मी अधिकच न बोलता माझे मी दोन शब्द संपवतो. ओम शांती शांती शांती.